हक्क पाहिजे असेल तर त्याला प्रशासनाच्या मैदानात उतरावंच लागतं असं सिद्ध करून दाखवणारा आणि जनता मालक आहे अशी सिंहगर्जना करणारा रोहन दादा. दादा, तुझ्या या हक्काच्या लढाईमध्ये आम्ही तुझ्या कायम सोबत असू. दादा, ही कविता तुझ्यासाठी. हक्कासाठी पेटतो दिवा, अन्यायाला देतो टक्कर. की हक्कासाठी पेटतो दिवा, अन्यायाला देतो टक्कर. जनता मालक आहे अशी गर्जना आता सामान्य माणसानेच केली क्रांतीची भावना. ना कुणाच्या भीतीत ना कुणाच्या हातात, की ना कुणाच्या भीतीत ना कुणाच्या हातात, त्याची वाणी जळते अन्यायाच्या घातात. न्यायासाठी उभी एक सेना आहे. आता भाऊ बघ ना, जनता मालक आहे, जनता मालक आहे. प्रशासन हादरलं, पायाखालची वाळ सरली. की प्रशासन हादरलं, पायाखालची वाळ सरली, असत्याच्या गजरात झोप उडाली. प्रत्येकाच्या आवाजात आता तेज आहे, कारण जनता मालक आहे, जनता मालक आहे. जनतेचा तो खरा प्रतिनिधी, विचारांच्या मशालीचा अग्निधारी. की जनतेचा तो खरा प्रतिनिधी, विचारांचा मशालीचा अग्निधारी. स्वाभिमानाने जगणारा तो गरीब आता सुशिक्षित झाला. बघ ना, आता जनता मालक आहे, जनता मालक आहे.